आधी राज ठाकरेंनी हकालपट्टी केली, मग भाजपने तीन वेळा पक्षप्रवेश रखडवला. आता मोठ्या प्रयत्नांनी भाजपमध्ये एंट्री झाली आहे आणि त्यात अचानक त्यांचेच हक्काचे कार्यकर्ते सोडून गेलेत. अशी राजकीय दुरावस्था झाली आहे वैभव खेडेकरांची. अवघ्या महिनाभरात खेडेकरांसोबत गेलेल्या त्यांच्याच कार्यकर्त्यांनी पुन्हा राजमार्गाकडे जाण्याचं ठरवलं आणि खेडेकरांनी केलेल्या राजकारणात सगळंच बदललं. खेडेकरांवर नक्की कोणाची वक्रदृष्टी पडली आहे? आता कार्यकर्ते सोडून गेल्याचे त्यांच्यावर काय पडसाद उमटणार आहे आणि ते असे सारखे संकटात का सापडतायत, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर झालंय असं, मनसेसाठी तरी ही चांगली बातमी आहे, कारण रत्नागिरी जिल्ह्यातील त्यांचा गड आता पुन्हा एकदा मजबूत झालाय. हकालपट्टी झाल्यानंतर वैभव खेडेकरांसोबत पक्षातून बाहेर गेलेले त्यांचे हक्काचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आता पुन्हा मनसेत परतलेत. काही महिन्यांपूर्वी झालेल्या गैरसमजांना मागे टाकत हे सर्वजण जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल झाले. खेडेकर यांच्या राजकारणाला हा मोठा धक्का असून ते पुन्हा अडचणीत आता सापडलेले आहेत. प्रचंड प्रयत्नांनी नुकतेच भाजपवासी झालेल्या वैभव खेडेकरांना आता कुठे आनंद साजरा करण्याची संधी होती, जेव्हा मोठ्या मशागतीनंतर त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केलेला. इतक्यातच त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांनाच मोठा धक्का दिला. आता या धक्क्यानंतर मनसेने मात्र यशस्वीरित्या आपला रत्नागिरीचा गड राखला असल्याचं म्हटलं जात आहे. राज ठाकरेंच्या नेतृत्वात हा गड मजबूत करण्याचा प्रयत्न आता पुन्हा एकदा होणार आहे. या संपूर्ण घटनेला अंजाम देणारे जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांच्यासोबत उपजिल्हाध्यक्ष अरविंद मालाडकर, महिला पदाधिकारी तसेच विविध तालुक्यांतील कार्यकर्त्यांचा मोठा समूह राज ठाकरेंच्या उपस्थितीत मनसेत पुन्हा दाखल झालाय. आता खेडेकरांची साथ सोडून मनसेत पुन्हा दाखल झालेले हे प्रमुख पदाधिकारी कोण आहेत ते पाहूया. अविनाश सौंदळकर जे आहेत ते दक्षिण रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष आहेत. मग पुढे जुनेद बंदरकर जे उपजिल्हाध्यक्ष आहे राजापूर विधानसभेचे, अरविंद मालाडकर उपजिल्हाध्यक्ष आहेत रत्नागिरी विधानसभेचे, सुनील साळवी जिल्हा सचिव, सचिन शिंदे तालुका अध्यक्ष आहेत रत्नागिरीचे, पुढे तालुका अध्यक्ष चिपळूणचे संदेश साळवी जे आहेत ते देखील सामील झालेत, निलेश भामणे हे देखील खेडचे तालुका अध्यक्ष आहेत, रुपेश चव्हाण आहेत जे ते तालुका सचिव आहेत रत्नागिरीचे. आता हे सगळं जुनं कॅडर जे आहे ते पुन्हा एकदा शिवतीर्थावरती आता पाहायला मिळालं. दरम्यान तुम्हाला माहितीच असेल की खेडेकरांच्या हकालपट्टीनंतर देखील राज ठाकरेंची वक्रदृष्टी त्यांच्यावरती, खेडेकरांवरती कायम होती. म्हणूनच हातातोंडाशी आलेला भाजप प्रवेश तीन वेळा हुकला होता असं राजकीय विश्लेषक म्हणतात. खेडेकरांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त तब्बल तीन वेळा पुढे ढकलण्यात आला होता.
दरवेळी पक्षप्रवेशाच्या चर्चा घडत असतानाच कोणती ना कोणती अडचण समोर येतच होती. यापैकी एक अडचण म्हणजे राज ठाकरेंची खेडेकरांवरची तीव्र नाराजी. म्हणूनच तेव्हाही खेडेकरांच्या राजकीय भवितव्य भवितव्यासंदर्भात संभ्रमाचं वातावरण तयार झाले. पण अखेर काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत खेडेकरांचा भाजप प्रवेश पार पडला, तेव्हा खेडेकरांसह अनेक जण मनसेतून बाहेर पडले होते. मात्र आता सोबत गेलेले हेच अनेक पदाधिकारी पुन्हा मनसेत परतल्याने खेडेकरांच्या आनंदावरती विरजण पडले. राजकीय विश्लेषकांच्या मते राज ठाकरे यांची राजकीय भूमिका तेव्हा स्पष्ट समजत नसल्याने भाजपने खेडेकरांना ताटकळत ठेवलेलं. मात्र जेव्हापासून राज ठाकरे यांनी भाजपवर आणि केंद्रीय यंत्रणांवर टीका करायला सुरुवात केली आणि स्पेशली उद्धव ठाकरेंबरोबर त्यांच्या भेटीगाठी वाढवल्या, तेव्हापासून खेडेकर यांना एंट्रीचं तिकीट मिळालं होतं. आता भाजपमध्ये जाऊनही आपल्याला राजवक्रदृष्टीचा असा सामना करावा लागेल असा विचार वैभव खेडेकरांनी केला असेल का? आणि खरंच आता हक्काचे मूळचे कार्यकर्ते गेल्यानंतर खेडेकरांचं भाजपात काय होणार आहे हे तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.